मी हाय कोळी सोडील डोळी न मुंबईच्या किनारी, मी हाय कोळी न मोडील दोरी न मुंबईच्या किनारी, मी हाय कोळी सोडील. बॉक्स मध्ये नाचायचंय, हा बॉक्स मध्ये नाचायचंय, हा बॉक्सच्या बाहेर जायचं नाही, जी बॉक्सच्या बाहेर जाईल ती आउट. हा हा ओढली मोडी बघली. बॉक्स मध्ये नाचायचंय, बॉक्स मध्ये, हा बरोबर नाचतंय बॉक्स मध्ये. क्या बात आहे, व्हेरी गुड. थोडे मागे पुढे झालेत बघा तुम्ही. हा मी हाय कोळी सोडील डोली मुंबईच्या किनारी. बॉक्स मध्ये नाचायचं, बॉक्स मध्ये. वा वा, व्हेरी गुड. हे हे तुझं कसं काय चाललंय तिकडं, तुझं कसं काय चाललंय तिकडं, मला करमत नाही इकडं, मला करमत नाही इकडं. झाली दैना झोपच येईना, झाली दैना झोपच येईना, मन माझं हळूहळू खुलतंय. हा बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये उभा राहा, बॉक्स मध्ये हलू नका इकडे तिकडं. हा बॉक्स मध्येच थांबायचंय, बॉक्स मध्ये थांबायचंय. पब्लिक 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 बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये, बॉक्सच्या मागं पुढे जाताय तुम्ही. हा थांबा, एकमेकींना का पकडलं तुम्ही? एकमेकींना धरायचं नाहीये, धरू नका, बॉक्स मध्ये नाचा. हा मी हा हा गुबू गुबू वाजतंय, गुबू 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 गुबू. हा धरू नका, धरू नका एकमेकांना, धरू नका. हा हा बरोबर बॉक्स मध्ये नाचताय. हा गोल गोल चांबड्याला तांडक हे घासतय, तांडक हे घासतय. हा बॉक्स मध्ये, बॉक्स मध्ये, बरोबर बॉक्स मध्ये नाचताय. हा गुबू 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 बघ सके गुबू गुबू वाजतय, बघ बघ अग सके कस. अरे माग पुढे झाले तुम्ही, माग पुढे नीट उभं राहा, नीट उभं राहा, माग पुढे झालंय. हा गोल गोल चांबड्याला तांडक हे घासतय, तांडक हे घासतय, बघ बघ अग सके कस गुबू गुबू वाजतय. अग बॉक्स बॉक्स मध्ये, बरोबर बॉक्स मध्ये तुम्ही नाचताय. सके कस गुबू गुबू वाजतय. वा वा वा, थांबा थांबा, रुमाला हात लावू नका, थांबा थांबा थांबा. एकदा जोरदार टाळ्या. सगळ्या बॉक्स मध्ये उभ्या आहेत, कोणच आउट झालेलं नाहीये. आता काढा बरं रुमाल तुमचे. ताई, ए तायडे मॅडम, तुमचा बॉक्स तिकडे होता, तुम्ही पार या भितडाकडे चालला इकडे कोपऱ्यात, आणि तुमचा बॉक्स तुम्ही इकडे आला, तुमचा बॉक्स कुठे, तुम्ही इकडे आला, तुमचा बॉक्स कुठे, त्यांचा बॉक्स कुठे? फक्त एकच मॅडम फक्त नाचल्या बॉक्स मध्ये बरोबर, या हिरव्या साडीवाल्या. जोरदार टाळ्या. कसा वाटला नवीन खेळ? कसा वाटला नवीन खेळ? आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या. यव्वा. आता नाचा. तुझं कसं काय चाललंय तिकडं, तुझं कसं काय चाललंय तिकडं, मला करमत नाही इकडं, मला पंचवीस रुपयाचा रुमाल आहे. झाली येत ना झोपच येईना, झाली येत ना झोपच येईना. जोरदार टाळ्या.